नमस्कार मित्रो, आपण आज अरोली गावामध्ये आज ज्या प्रकारे ग्रामसभा गदारोळात गाजली आणि त्या निमित्तावर आज ज्या प्रकारचे प्रश्न मांडण्यात आले आणि प्रश्न उत्तरांमध्ये ज्या प्रकारचे आरोप ग्रामपंचायत वार्ड नंबर 5 मधील सदस्यांनी मांडले, त्यांच्याशी थेट संवाद साधून आपण विचारपूस करणार आहोत की कशा प्रकारे त्यांचे प्रश्न होते आणि ग्रामसभेचे काय म्हणजे उत्तर होते. तर आपण संवाद साधणार आहोत. आपला परिचय?
माझा परिचय अमोल सदानंदजी कुबळे, राहणार अरोली, वार्ड क्रमांक 5चे सदस्य मी.
काय प्रश्न काय होते आपले आज?
आज शासकीय परिपत्रकानुसार ग्रामसभेमध्ये सचिवांनी परिपूर्ण माहिती देऊन ग्रामसभा परिपूर्ण केली. पण शेवटचा विषय असा होता की ग्रामपंचायत अध्यक्ष, सभेचे अध्यक्ष यांनी आपल्या अध्यक्षाच्या परवानगीने विषय घेऊन ते ग्रामपंचायतला आमच्या ग्रामपंचायत सदस्याच्या विरोधात माहिती देऊन लोकांना लक्ष केंद्रित केले. पण ही बाब खोटी आहे. खरं तर ग्रामपंचायतमध्ये इतका भोंगळ कारभार आहे की सरपंच यांनी आपल्या मित्रांच्या नावावर पैशाची एवढी उलाढाल केली आहे की ती शासकीय निर्णयाविरुद्ध करण्यात आलेली आहे.
आपल्याकडे काय त्याचे पुरावे वगैरे की काय आहे की त्यांनी असं उलाढाल केल्याचे काय पुरावे आहे?
माझ्याकडे पुरावे आहे, त्यांनी आपल्या मित्रांच्या नावावर पैशाची उचल केलेली आहे.
अच्छा, मित्रांच्या नावावर काय कुठं पैशाची उचल केलेली आहे?
त्यांनी पिंकू बबनराव बावनकुळे 8,500 रुपये हे कोणत्याही नालीच्या बांधकामाला न जाता त्यांच्या नावावर लेबर पेमेंट म्हणून काढला आहे.
अच्छा, दाखवणार आहोत आपण. यांचा आरोप आहे की पिंकू बबनराव बावनकुळे यांनी कुठल्याही नालीच्या कामावर न जाता त्यांच्या नावाने वाउचर क्रमांक तारीख निशी हे इथं सचिवांनी स्वाक्षरी करून सरपंचांची स्वाक्षरी आहे आणि हे पोचपावती देण्यात आलेला देयक प्राप्त झाल्याची ही पावती आहे. हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. यांचा आरोप आहे हे. आणखी काय मग?
आणखी महेश गुलाब किटे हा आमच्या गावातील एक पेंटर आहे. हा सुद्धा पेंटिंगचे काम करते, पण हा सुद्धा एक मित्रच असल्यासारखा आहे. त्यांच्या नावावर सुद्धा पाईपलाईन टाकणे या कामानिमित्त 9,000 रुपये देयक केलेले आहे.
अच्छा, पाईपलाईन टाकलेली आहे का त्यांनी?
पाईपलाईनच्या कामावर गेले नाही तरी ते त्यांनी त्यांच्या नावावर पैशाची उचल केलेली आहे.
अच्छा, पाईपलाईनचं काम कुठं झालं नाही?
आणि सचिव यांनी संगनमत करून हे मित्रमंडळीच्या नावावर पैसे उचललेले आहे.
असे आरोप आहे आपले.
असे आरोप आहे.
बघू शकता, हा एक देयक आहे आणि त्याची सुद्धा फोटोकॉपी आपल्याला दाखवल्या जात आहे. आणखी काय काय आरोप आहेत आपले?
दिनेश डोमाजी गुरनुले हे सुद्धा एक, यांच्या नावावर सुद्धा पैशाची उचल केलेली आहे.
कशा संदर्भात उचल केली आहे?
त्यांचे नाली बांधकाम संदर्भात पैशाची उचल केलेली आहे.
अच्छा, नाली बांधकाम केलं आहे का यांनी?
नाली बांधकामावर ते गेलेले नाही, तरी सुद्धा त्यांनी मित्रमंडळीच्या नावावर पैशाची उचल केलेली आहे.
अच्छा, याच्यामध्ये बघू शकता आपण अशा प्रकारे उचल केल्याचे पुरावे हे आमच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे आपल्याला. आणखी काय आरोप आहे?
ग्रामपंचायतला नळ योजनेचे काम हे गावातील एक प्लंबर म्हणून श्रावणकर करत असतो, पण आमच्या गावात अशी एक महिला आढळून आली की ती त्या नळ योजनेचे काम दुरुस्ती करते आणि तिच्या नावावर सरपंचांनी पैशाची उचल केली आहे. तिचे नाव आहे बेबी पिंकू बावनकुळे. तिच्या नावावर 10,000 रुपयाची उचल केलेली आहे.
अच्छा, हे बघू शकता आपण इथं बेबी बावनकुळे यांच्या नावावर ग्रामपंचायत अरोलीकडून हा वाउचर क्रमांक तारीखनिशी सचिवांची आणि सरपंचांची स्वाक्षरी झालेला पोच पावती हा देयक आहे आणि या माध्यमातून महिला प्लंबर कंत्राटदार किंवा काम करणारे आहे असं आपल्या म्हणणं आहे.
हो, पण ती महिला काम करत नाही तरी तिच्या नावावर पैशाची उचल केलेली आहे.
अच्छा, त्यांनी वास्तविक काम केलेलं नाही आणि त्यांच्या नावावर उचल झालेली आहे.
असे भरपूरसे त्यांचे जेवढे मित्रमंडळ आहे, कमलेश ढोबळे आहे, सचिन चुन्ने आहे, महेश किटे आहे, असे त्यांचे भरपूरसे मित्रमंडळी आहेत, त्यांनी पैशाचे नावावर उचल केलेली आहे.
अच्छा, त्यांच्या नावावर त्यांनी पैसे उचल केलेले, त्याचे पुरावे आपल्याकडे?
माझ्याकडे पुरावे परिपूर्ण आहे आणि मी तुम्हाला देणार आहे ते परिपूर्ण पुरावे.
तर आज ज्या प्रकारे तुम्ही ह्या ग्रामसभेच्या माध्यमातून आपले प्रश्न मांडलेत, त्यावर काय प्रतिक्रिया होती? लोकांची काय प्रतिक्रिया होती? जनतेतून काय प्रतिक्रिया उमटली आणि सचिव, सदस्यगण यांच्यातून काय प्रतिक्रिया उमटली?
जनतेतून म्हणजे आमच्या गावातील सरपंचांनी एकच काम केलं की आंब्याच्या ठिकाणी जाम चरण्याचा प्रयत्न केला, ते लोकांनी खाल्ला असे माझे निदर्शनात आले. तक्रार ज्या विषयाची केली होती ते तक्रार नसून आम्ही संबंधित कुठल्याही चांगल्या कामाची तक्रार केली नव्हती, पण आमची जी तक्रार होती ते वेगळ्या प्रकारची होती, पण त्यांनी वेगळी तक्रार सांगून लोकांना म्हणजे बोंगाट केला, भ्रमित केलं लोकांना.
अच्छा, लोकांना ग्रामसभेच्या माध्यमातून भ्रमित केलेलं आहे अशी आपली प्रतिक्रिया आहे.
हो. आणि मी सचिवांना काही प्रश्न विचारणार असता विनय दुरकर हे आमच्या गावातील पदसिद्ध सदस्य नसून सुद्धा ते आज या ग्रामपंचायत ग्रामसभेला उपस्थित होते आणि त्यांनी असं सांगितलं की ग्रामपंचायत सदस्य यांनी माझ्यावर आरोप लावला, माझ्या नावाचे कागदपत्रे वाटत आहे की माझ्या नावावर पैशाची उचल केली आहे. परंतु मी सचिवांना मांडणी केली असता ग्रामपंचायत एजन्सी असताना त्या ग्रामपंचायतला हा संबंधित ठेकेदार नसतो. मी सचिवाला विचारपूस केली असता त्यांनी सुद्धा ते सांगितले, पण त्यांनी असे सांगितलं की ग्रामपंचायतने माझ्यासोबत म्हणजे टेंडर केलं होतं, पण हे कुठल्याही प्रकारची खोटी गोष्ट आहे. त्यांच्या नावावर 3,56,200 रुपये, 3,41,400 रुपये, 4,92,900 रुपये, 1,93,400 रुपये अशा अफरातफर बहुतांश रकमी आहे.
अच्छा, तर म्हणजे हे बँकेचा पुरावा आहे, स्टेटमेंट आहे, बघू शकता आपण, युको बँकेचं आहे हे. आणि यांचं म्हणणं आहे की या ज्या रकमा बँकेच्या माध्यमातून त्यांच्या खात्याला वटवण्यात आलेल्या आहे, या बोगस रित्या वटवण्यात आला आहे, असं यांचं म्हणणं आहे, असा आरोप आहे.
हो, बरोबर. आणि एवढेच नव्हे तर शासन निर्णयानुसार सामान्य फंडातून जर ग्रामपंचायत अधिनियमानुसार 50,000 रकमेच्या वर जर खर्च करायचे असेल तर हे ग्रामसभेला, मासिक सभेला तो मुद्दा मांडून ग्रामपंचायत सदस्याला विश्वासात घेऊन सरपंचांनी ते काम करावं लागते. पण आमच्या गावात तसं कुठल्याही प्रकारे झालेलं नाही. हळदी कुंकवाचा हा जो कार्यक्रम घेतला, हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम कमीत कमी 2.5 ते 3 लाख रुपये त्या कामाचा खर्च दाखवण्यात आला.
अच्छा, म्हणजे अशा विविध कामाच्या माध्यमातून ग्रामपंचायत अरोलीकडून म्हणजे गैरप्रकारे कार्य केल्याचे आरोप आज आपण ऐकलेले आहे आणि या माध्यमातून जे सदस्य आहे त्यांच्या संवादातून हे आपल्याला पाहायला मिळत आहे. एक रिपोर्ट, Vidarbh Nandan News Network.